साडेसातशे वर्षापूर्वीच्या या हेमाडपंथी मंदिरात आज आम्ही आलो आहोत. कडाक्याच्या उन्हाळ्यात कुठे फिरायला जावं हे सुचतच नव्हतं. मग आम्ही ठरवलं, इतिहासाची पाने पुन्हा चाळावी. पुण्यापासून सुमारे एकशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास करत एक नाश्ता ब्रेक घेऊन आम्ही माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथे येऊन पोचलो. वेळापूर येथे स्थित श्री अर्धनारीनटेश्वर हे प्राचीन स्थापत्यकलेचे एक उत्तम उदाहरण आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यात अर्धनारीनटेश्वर स्वरूपात शिवलिंग आहे, ज्याचे दर्शन नक्कीच दुर्मिळ आहे. येथे असलेले कोरीव स्तंभ, छत आणि शिखर या मंदिराची सुंदरता वाढवतात. मंदिर परिसरात असंख्य शिवपिंडींचं दर्शन होतं. इतर महादेवाच्या मंदिरात शिवलिंगासमोर एक नंदी असतो, परंतु या मंदिरात आम्ही दोन नंदी पाहिले. हेच या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. मंदिराच्या समोरच जिवंत झऱ्याची एक पुष्करणी बघायला भेटते. कडाक्याच्या उन्हातही या मंदिरात शीतलतेचा अनुभव येत होता. आम्ही इथे बराच वेळ घालवला. येथे असलेले पावित्र्य, शांतता, वैभव आणि समाधान अनुभवलं आणि पुढच्या प्रवासाला निघालो. तुम्हीही या मंदिराला नक्की भेट द्या.